शंकर पार्वती विवाह सोहळा थाटामाटात पार पडलाय. सुटाळामधील महादेव मंदिरात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. पारंपरिक पद्धतीनं हा विवाह सोहळा पार पडला. Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात सुटाळा येथील महादेवाच्या मंदिरात विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झालाय. पारंपरिक पद्धतीनं या पुरातन अशा मंदिरात या विवाह सोहळ्यानिमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. शंकर पार्वतीच्या या विवाहाची अनोखी परंपरा आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात असलेल्या सुटाळा येथील महादेव मंदिरात आज महादेव पार्वतीचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हे चित्र जे आहे या महादेव मंदिरात आपण पाहू शकतो. भाविकांची मोठी मांदियाळी जी आहे या महादेवाच्या मंदिरामध्ये हे संपूर्ण आज महादेव पार्वती विवाह सोहळा जो आहे तो साजरा होताना पाहायला मिळतोय. ज्याच्यासाठी पंचक्रोशीतील भाविक जे आहे मोठ्या संख्येनं गर्दी करून या विवाह सोहळ्याला उपस्थिती दर्शवत असल्याचं चित्र या महादेव मंदिरामध्ये पाहायला मिळतं. एकच मागणी आहे की या ठिकाणी येणाऱ्या भाविकांकडून ज्या काही मनोकामना या ठिकाणी मागितल्या जातात त्या पूर्ण होत असतात आणि येथील प्रसाद घेऊन भाविक जे आहेत तृप्त होत असल्याचं चित्र बुलढाण्याच्या या सुटाळाच्या महादेव मंदिरात पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.
हा दरवर्षीप्रमाणे यंदाही दरवर्षी सालप्रमाणे आम्ही साजरा करत असतो. त्यामध्ये दरवर्षी महादेव आणि शिवपार्वती यांचे लग्न लावण्यात येते. महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर तसेच इथं ड्युटी आहे. सर्व लग्नाचा जो समारंभ असतो पारंपरिक पद्धतीनं तो पूर्ण दाखवण्यात येतो, करण्यात येतो. जसा आपल्या याच्यामध्ये लग्न सोहळा होतो तसा शिवपार्वती यांचा पूर्ण लग्न सोहळा साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही तोच आहे.